बघताय ना कोण करतंय, बोलणारे कोण आहेत, तुमचंच चॅनल दाखवतं.
मात्र
त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणारं कोण आहे हे किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनलवरनं रोज आम्हाला कळतं ना. आता आम्हाला कसं कळणार अहिल्यानगरमध्ये कोण काय बोललंय? ते तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं.
पण सत्ताधारी पक्षातलेच ते आमदार आहेत, त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे. याचा अर्थ अजित पवारांचे आमदार सुद्धा त्यांचं ऐकत नाहीत असा होतो का?
ते नाही मला सांगू शकणार, त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा, तुम्ही त्यांना विचारा ना. पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन्स येतील पण जातील, पण एकदा ही जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही. हा राष्ट्र आणि हा देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे. त्यामुळे माझी maharashtraच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वाचाळ वीर आहेत त्यांना कृपा करून maharashtraच्या विकासासाठी, maharashtraच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा.